खेड शहरातील मानाची आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी हनुमान मित्र मंडळाची जय्यत तयारी आता सुरू झाली आहे. यंदाच्या वर्षी होणाऱ्या दहीहंडीसाठी आपल्या दहीहंडी पथकाच्या सरावाचा नारळ शहरातील हनुमान मंदिरात सोमवारी संध्याकाळी फोडण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व सदस्य, बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हनुमान मित्रमंडळाचा दहीहंडीचा सरावाचा पहिला दिवस आणि या सरावासाठी खास आकर्षण म्हणजे मोरया बीट्स. आज एक खरोखर त्यांनी चांगलं खूप प्रदर्शन केलेलं आहे. आजपासून महिनाभर आपल्या मंडळाची जी प्रॅक्टिस होईल त्या प्रॅक्टिसमध्ये मी सर्व खेडमधील तरुण मुलांना विनंती करतो की त्यांनी रोज प्रॅक्टिसला यावं आणि दहीहंडीच्या दिवशी सर्व खेडच्या जनतेला माझी विनंती आहे की हनुमान मित्रमंडळाच्या दिंडीसोबत त्यांनी आमच्यासोबत आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहावं आणि तसेच सर्व खेडवासियांना दहीहंडी उत्सवाच्या आणि गोपाळकालाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज हनुमान मित्रमंडळाच्या सरावाचा पहिला दिवस. तुम्ही असाच आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात. असा लास्टच्या दिवशी दिंडी निघेल तेव्हा पण आम्हाला असाच उत्स्फूर्त प्रतिसाद खेडवासियांनी द्यावा हीच नम्र विनंती.
आज हनुमान मित्र मंडळ खेड याचा दहीहंडी उत्सवाच्या सरावाचा श्रीफळ वाढवून या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. यावेळेला हनुमान मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व गोविंदा पथकातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी आपण त्याचा शुभारंभ केलेला आहे. दहीहंडी उत्सव हा या ठिकाणी खेडमध्ये अनेक वर्षाची परंपरा हनुमान मित्र मंडळाच्या माध्यमातून राबवली जाते आणि हे जसे आमचे वडिलोपार्जित होते तो हा दहीहंडी उत्सव करत होते आणि त्यानंतर आम्ही देखील आणि आमच्या पुढची पिढी देखील ही खेड शहरामधनं ही दिंडी काढून पूर्ण करत आहे. आज या ठिकाणी सर्व दहीहंडी उत्सव प्रेमींना आणि बाळगोपाळांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आजच्या या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांना शुभेच्छा.